टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
बरं.
हा बोला मॅडम, काय नाव म्हणलं आपलं?
माझं नाव मीरा आहे. मी पुण्यात राहते. माझ्या आई
पूर्ण नाव पूर्ण.
माझे भाऊ दोघं आई वडील होते तेव्हा पण सांभाळत नव्हते आणि आता वडील वारले 3-4 वर्ष झालं. 4 वर्ष झालं तर.
मॅडम तुमचं पूर्ण नाव विचारतोय मी.
माझं पूर्ण नाव मीरा सुग्रीव तपसे.
बर.
मी पुण्यात राहते.
बर.
म्हणजे हां, माझे दोन मुलं, मिस्टर आणि मी, आणि आई माझी गावाला असते.
बर. बर.
तर ते आईला पोटगी मिळण्यासाठी कोर्टामध्ये दाखल केलेलं. 1000 रुपये पोटगी 4-5 वर्षाखाली ठरलेली आहे. पण भाऊ दोघं पण भरत नाही आहेत ती पोटगी पण वेळेवर, आणि जास्त पोटगी मिळाली म्हणून दाखल केलेले. तर ते भावाने मोठ्या म्हटला की आईला आजार नाही काही नाही, ते सगळं खोटं सांगते, साक्षीदार आणायला लावा. मग साक्षीदार जर आम्ही मिळवले म्हणजे नातेवाईकांना किंवा ओळखीच्या माणसांना ज्यांना परिस्थिती माहिती त्यांना जर नेमलं साक्षीदार तर त्यांना कॉल करून तो दाब देतो, येऊ देत नाही कोर्टामध्ये.
बर.
आणि घरच्या घरी पण आईला म्हणजे बाहेर वेगळं सांगतात आणि घरी आईशी वेगळं वागतात. भांडायचं, तिला नीट बोलायचं नाही, जा तुझ्या तुझ्या घरी. आई आमची शेतात राहते, भाऊ पण शेतातच राहतात. मग तिथं कोणाची हेल्प पण मिळू देत नाहीत आईला, दवाखान्यात जायला, गाडीवर न्यायला किंवा काही राशन पाणी आणून द्यायला, आणि स्वतः पण हेल्प करत नाहीत. म्हणजे प्रत्येक जे आईला सपोर्ट करीन त्याला शिव्यागाळी करतात ते.
हं, हं.
आणि माझा मोठा भाऊ जास्त तर त्रास देतो असं म्हणजे हे करणारा सपोर्ट हे देणाऱ्याला कुणाला.
हं, हं.
तर त्यासाठी मला थोडं म्हणजे बोलायचं होतं, कारण आमच्या नातेवाईकात पण आमची बाजू कोणी घेत नाही. ते तसेच म्हणून घाबरतात त्यांच्या भांडणाला वगैरे, म्हणतात तुमची पोरं नाहीत बाबा सांगायच्या लायकी.
हं, हं. नेमकं हॅलो
तर त्यामुळं मला मदत हवी होती. हां,
मॅडम, तुमचं नेमकं विषय काय मला समजा ना, पूर्ण विषय सांगा तुमचं काय आहे मला सांगा.
बरं बरं, एकच मिनिट. सर, माझा विषय असा आहे की आईच्या म्हणजे ह्याचा प्रॉब्लेम आहे, मुलं त्रास देतात म्हणून तिची.
कोणाचे?
म्हणजे माझे भाऊच माझ्या आईला त्रास देतात.
सख्खे भाऊ?
हो, सख्खे भाऊ आहेत.
सख्खे भाऊ त्रास का बरं देतात?
सर, पहिल्यापासूनच त्यांना म्हणजे परिस्थितीचा अभाव म्हणा, अगं म्हणजे तशी शेती वगैरे होती, म्हणजे त्यांचं इन्कम पण आहे बऱ्यापैकी, त्यांचं त्यांचं घरचं सगळं भागते, पण आईवडिलांना सांभाळायलाच ते सपोर्ट करत नव्हते.
बरं बरं. प्रॉपर कुठले तुम्ही?
प्रॉपर आम्ही केज तालुका, बीड जिल्हा. केजच्या जवळच माझं सासर माहेर आहे.
बीड बीड जिल्हा.
हो.
बरं, आणि भाऊ वगैरे कुठे असतात?
भाऊ पण तिथेच असतात, मेन गावी त्यांचे, केज तालुक्यात गांजी म्हणून गाव आहे, तर शेती करतात दोघं पण.
शेती वगैरे आहेत ना वडिलाची?
हो, आहे ना.
किती एकर?
आहे, जवळजवळ 12-13 एकर शेती होती, पण आईला काहीच शेती नाही आता, यांनी आपले नावावर करून द्या आमची शेती.
आणि आई कुठे असतात? नाही, आई आई कुठे असतात?
आई आता कधी मध्ये माझ्याकडे येते इकडं आणि कधी मध्ये मग गावाला राहते. तिने तिथंच होतं,
गावाकडे म्हणजे कुठं, तुमच्या भावाकडे असतात कुणाकडे?
भावाकडे नाही, तिचं सेपरेट घर होतं, घरकुल मिळालेलं, तिथं पण नाही राहत आता, तिथं मदत करणार कोणी म्हणून शेतामध्ये होतं घर ते. तर आता चिंचोली फाट्याला एक असं म्हणजे आश्रम आहे युवाग्राम म्हणून, तर तिथं राहते आई. त्या सरांना मी त्यांच्याकडून रिक्वेस्ट करून रूम मागून घेतलेली आईला राहण्यासाठी, तर तिथं राहते केजकळम रोडवर.
का बरं मग तुमच्या भावाकडे का बरं नसतात तुम्ही?
म्हणजे आई राहायला तयार असते पण ते सांभाळत नाही आहेत. एकच मिनटं सर, एकच मिनटं.
का बरं?
हॅलो हॅलो.
हा बोला.
हां तर सर तसं म्हणजे ते बाहेर सांगताना सांगतात की आम्ही सांभाळतो, तिला घर नाही का राहायला, पण ॲक्च्युली आईबरोबर व्यवस्थित बिहेवियर नाहीत करत. ते भांडायचं भांडायचं कसं म्हणजे नीट बोलायचं नाही तिला, सुना पण आणि मुलं पण दोघं तिचे.
वडील नाही का?
वडील नाही आहेत, वडील 4-5 वर्ष झालं वारलेत, त्यांना पॅरालिसिस झाला होता, तर त्यांना पण नाही कोणी बघितलं, दवाखाना वगैरे कोणीच नाही केला, मीच केलं इथून सगळं त्यांचं. वडील जेव्हा वारले तेव्हा मोठा भाऊ म्हणजे असं जवळ पण नाही आला, नुसता खर्च पाणी काही करायचं तर लांबच, पण जवळ पण नाही आला.
अच्छा.
आणि मी एकटीच आहे, दोघं भाऊ आहेत, ते माझ्यापेक्षा मोठे आहेत दोघं. मी पण इकडं म्हणजे असं एक साधारण कंपनीमध्ये जॉब करूनच खाते. माझं शेत वगैरे आहे गावाला, पण आम्ही काही वाहत नाही, त्यामुळे आम्हाला काही तिथलं काहीच म्हणजे मिळत नाही. परिस्थिती माझी पण नाजूकच आहे थोडक्यात. आणि एकटी आई सांभाळायला काही जास्त नाही हे मलाही कळतं आणि सांभाळले मी आतापर्यंत. पण विशेष म्हणजे कसं, भाऊ त्यांना कोणी काही म्हणत नाही आणि त्यांना कोणाचं दडपण असं नाहीच आहे. ते कोर्ट कचेरीत नियम घालून दिलेले सुद्धा म्हणजे पाळत नाहीत, तर ते बाकी कुणाला गुमावणार आहे.
वडील कसं काय,
हां,
वडिलांची कसं काय डेट झाली?
वडिलांच्या किडण्या खराब झाल्या होत्या आणि अगोदर त्यांना पॅरालिसिस पण झालेला.
बर बर. हे दोन्ही मोठे भाऊ का लहान भाऊ तुमचे?
माझ्यापेक्षा मोठे आहेत दोघं पण.
मोठे आहेत. आणि तिघं तुम्ही फॅमिलीमध्ये?
हो.
12 एकर शेती आहे.
शेती 12 एकर होती, पण मी तेच सांगत होते तुम्हाला, तर मोठ्या भावानं आणि छोट्या भावानं मिळून विकलेली शेती. आई वडील होते तेव्हाच त्यांच्या नावावर, वडिलांच्या नावावर होती 3 एकर, तर ती पण विकली आणि नंतर दुसरी 3 एकर होती त्याच्यातली पण विकली.
बर.
हां, तर आता 6-7 एकर शेती आहे दोघांमध्ये. 6-7 पेक्षा जास्त असेल, 8-8.5.
बर. मग काय विषय याच्यामध्ये?
विषय म्हणजे कॉल करून जर तुम्ही बोलून जर ऐकलं तर समजा त्यांनी की म्हणजे तुम्ही तर स्वतः नाही सांभाळत वगैरे, तेव्हा असं बाहेरच्या लोकांना काय म्हणतात, साक्षीदार जे तयार होतात ना कोर्टात साक्षी द्यायला, ते त्यांना दाब देतो की आमचा घरचा विषय तुम्ही कशाला तोंड घालता. अरे मग तुम्ही घरचा विषय घरी मिटविला असता तर कोर्ट कचेरीपर्यंत जाणारच नाही ना सर.
सांभाळत पण नाही आईला, तुमचं म्हणणं असं.
हो हो, सांभाळत नाही.
बर. तुमची आई आता सोबत आहे का नाही?
कोणाच्या?
तुमच्या?
नाही, माझ्यासोबत नाही आहे.
मग मुलांकडे का बरं नसते ते?
मुलांकडे ती मोप राहते, पण हे काय म्हणजे असं बाहेरच्या लोकांना देतात, म्हणतात आम्ही सांभाळतो आम्ही सांभाळतो, पण ॲक्च्युली नीट सांभाळत नाहीत ना सर. आता समजा आपण घरात राहतोय ना, आपल्याला कोणी बोलतच नाही का, खाल्लं पिल्लं विचारत नाही, तर आपला मुलगा आपल्याशी नीट बोलत नाही तर कसं राहू आपण ना?
बर.
बिहेवियर नीट नाही करत ते.
बर. म्हणजे तुमचं वडील गेल्यापासून तेव्हापासून असं करतोय का काय?
नाही, त्यांचे जसे लग्न झालेत ना दोघांचे, तसे ते आईवडिलांशी तसंच वागतात.
म्हणजे दोन्ही मिळून असतात का वेगवेगळे?
म्हणजे हो, आपले आपले वेगवेगळे आहेत. आणि आई वडील पण वेगळे होते. आई वडील होते तर म्हणजे कष्ट होत होतं तर करून खाल्लं त्यांनी. मग काही दिवस मी पण सांभाळलं, पण ह्या कोरोनामध्ये माझा ॲक्च्युली छोटा बिझनेस होता, तर तो बिझनेस पण बंद पडला. त्यामुळे मग मीच आता जॉब करते. आणि कोरोनामध्ये मला कोरोना झाला होता, माझ्या मिस्टरांना झाला होता, त्यात आम्ही फार लॉसमध्ये गेलो. त्यामुळं सध्याची परिस्थिती माझी नाजूक आहे, त्यामुळे मी आईला एवढं जास्त काही सपोर्ट नाही करू शकत. थोडंफार करते होईल तसं माझ्या ह्याने.
अच्छा.
पण भाऊ एक एक हजार हजार रुपये ठरलेले ते पण वेळेवर नाही देत. एकाकडं 8-10 महिन्याची पोटगी बाकी आहे, एकाकडं 3 महिन्याची बाकी आहे. आणि वाढवून मिळावी पोटगी म्हणून हे केलेलं आहे कोर्टामध्ये, तर त्याला थोरला
म्हणजे हे मॅटर पोलीस स्टेशन कोर्टापर्यंत पण गेलेलं अगोदर?
गेलेलं आहे. पण सर म्हणजे असं नॉर्मल लोकांची कुणी मदत करत नाही ना, कोर्ट कचेरीत पण नाही काय होत नाही, नाही पोलीस स्टेशनमध्ये हेल्प मिळत त्यांना.
नाही. नाही, पण कोर्टाकडून जर निकाल तुमच्याकडून जर लागला असेल पोटगीचा, जर तुमच्याकडून त्यांच्याकडे दावा केलेला असेल तर त्यांनी जर टायमावर पोटगी देत नसेल तर त्यांच्यावर कारवाई होऊ शकतात मॅडम, ऐकून घ्या.
हो. मग हां हां.
त्यांच्यावर कारवाई होऊ शकतात. तुम्ही त्याचा दखल आणखीन कोर्टामध्ये दखल दिलो, तुम्ही जे जे वकील नेमलो होतो त्या वकिलाला तुम्ही जे तुमच्यामार्फत जे फीज त्यांची देऊन तुम्ही त्यांचं काम करून घेतला त्यांच्याकडून, तुम्ही त्यांच्याकडे आणखीन सुद्धा दावा टाकू शकता की हा इथे आमच्याकडे आमचे भाऊ आम्हाला पोटगी देत नाही म्हणून.
हो. हो हो. हां सर, वसुलीचा दावा टाकतो ना, पण ते काय होतं, 1000 रुपये मिळतात पोटगीचे आणि मग वकिलाला द्यायला हे जास्त असे पैसे म्हणजे नाही होत ना अवेलेबल. तर मग ते एक वर्षाचं वकील म्हणतात की एक वर्षाचं वसूल करायला टाकता येतं, त्याच्या अगोदर नाही परवडत नाही आणि टाकता पण येत नाही महिन्या दोन महिन्याचं. आणि ते मग महिन्या दोन महिन्याचं ते समज लागू होतं, हे होतं ते होतं, तर ते 2 महिने निघून जातात, असा विषय होतो. मग तसंच वसूल करतोय आम्ही हे करून, म्हणजे दाखल करून करूनच.
नाही, माझं काय म्हणणं आहे मॅडम, तुम्ही काय तुम्ही जे सांगतात ना, तुम्ही पोटगीचं जे कोर्टाकडून निकाल लागले ना, पोटगीचा दावा टाकलेला तुम्ही, जे पोटगी टायमावर देत नाही म्हणल्यावर तुम्ही पोलिसाकडून आणि कोर्टाकडून आणखीन सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता म्हणता.
हं. हं, हं. हां हां. नाही, कोर्टामध्ये तर आहेच चालू, पण पोलीस स्टेशनमध्ये काही सपोर्ट भेटत नाही सर.
तुम्ही कोर्टाकडून निकाल लागले म्हणता ना तुम्ही,
समन्स काढले तर. हो, निकाल लागला, 1-1 हजार देतात म्हणजे ठरलेली पोटगी, पण ती पण वेळेवर भरत नाहीत कोर्टाने ठरवून दिलेली.
मग तुम्ही आणखीन त्यांच्यावर कारवाई करू शकता.
मग तोच तर प्रश्न आहे ना सर. एकतर 1-1 हजार ठरलेले आहेत तर ते वेळेवर भरत नाही, त्यामुळे पैसे अवेलेबल. मग आता आईला काही कष्ट होत नाही, मग त्यांचे ते कोर्ट कचेऱ्या, पोलीस स्टेशन केस करायला आपल्याला दुसरं हे करून पैसे तिथं पैसे घालवायला लागतात.
हं, हं.
यायचे किती महिन्याला 2000 रुपये दोघांचे, आणि मग हे सगळे कुठाने करण्यात दुसरं बाकी खूप हे होतं ना, म्हणजे स्ट्रगलच आहे.
खूप वेगळी फॅमिली गोष्टी, तुमची स्वतःची मुलं असून आईला सांभाळत नाही, वडील पण नाही.
हो हो. आणि विशेष म्हणजे असं कोणी मदत करेल तर त्यांना पण दाब देतो मोठा भाऊ.
काय करतो मोठा भाऊ तुमचं?
काय शेतीच करतो तो.
लहान?
हा, लहाना पण शेती करतो.
लहान
तर लहाना तर तो आपाट पितोय, त्याच्यामुळे ते तर काय भेटतच नाही लहाना.
मोठ्याचं नाव काय? मोठ्या मोठ्या भावाचं नाव काय?
बालासाहेब जाधव, बालासाहेब रामचंद्र जाधव,
ना लहानचं?
गोविंद रामचंद्र जाधव.
आईचं?
आईचं कृष्णाबाई रामचंद्र जाधव.
हं, हं. बरं. आता तुम्हाला माझ्याकडून काय मदत पाहिजे?
मदत म्हणजे बाकी काही नाही सर, फक्त एकदा कॉल करून त्याला म्हणजे बोललात तर म्हणजे बरं होईल.
कुठं तुमच्या मोठ्या भावाला का?
हां, की तू म्हणजे तू तर तू स्वतः सांभाळत नाही, तू बाहेर बोलतो वेगळा, घरी वागतो आईशी वेगळा, आणि म्हणजे खूप असे काय म्हणायचं त्याला, त्यांच्या बिहेवियरला खूप नीचपणाने वागतात हो आईशी सुद्धा.
बरं. हं.
आणि माझ्याशी तर कसलंच काही म्हणजे बोलणं नाही ना भाषण नाही का.
बरं. आणि मला एक सांगा, तुमचं नाव काय म्हणलो?
आणि हां, माझं मीरा, मीरा तपसे, तपसे माझ्या आडनाव इकडचं.
मीरा. मीरा का?
आणि सर विशेष म्हणजे मी आईवडिलांना पोटगी भरत नाहीत, पण मी पण दावा टाकलेला आहे त्यांच्यावर शेताचा, की माझा हिस्सा मला मिळावा म्हणून. पण मला त्याचा हिस्सा मिळण्यासाठी म्हणून नाही, मला वकिलांनीच राय दिली की ते अशी पोटगी बंद केली ह्यांनी भरायची, तर तुम्ही दावा टाका, म्हणजे तसे तरी अंडर प्रेशर येतील ते. पण नाही, ते अंडर प्रेशर येत नाहीत ना काहीच नाही.
हं. बरं, बरं. शिकलेले आहेत की अनपढ आहेत ते दोन्ही भाऊ?
दहावी दहावी फेल आहेत.
शिकलेले आहेत ना थोडे थोडे, तर त्यांना तर कळायला पाहिजे ना स्वतःच्या आईला एवढा त्रास आहे.
हो हो हो. पण त्यांची मानसिकता खूपच म्हणजे बेकार आहे सर, आई विषयी, आई वडिलाविषयी.
दारू वगैरे पितात का?
बारका पितो दारू, मोठा न दारू पिताच तसा असतो, त्याला म्हणजे कुठलंच काही, त्याला पैसा फक्त दिसतो, स्वतःचं फॅमिली आणि हे.
हं, हं. मग आता आई कुठे असते नेमकं?
मग आई तिथं चिंचोटी फाट्याला राहते, ह्याच्यावर युवाग्रामचं एक रूम मागून.
म्हणजे स्वतः स्वतः काय काम करून?
नाही काम नाही करता येत तिला, मणक्याचा त्रास आहे, बीपीचा आजार आहे तिला, रक्तपातळीच्या वगैरे गोळ्या चालू आहेत.
हं, हं.
म्हणजे तिला फक्त राहण्यासाठी तिथं रोड टच आहे ना, तर दवाखाना वगैरे तिला जेव्हा गरज पडेल तेव्हा जायला यायला सोपं पडावं म्हणून मी ते सरांना रिक्वेस्ट करून
मग खाते खाते काय कोणाकडून घेऊन खाते काय?
हे काय हेच असे ह्यांनी 1000 2000 दिलेले, मी पुरवते इकडनं पैसे.
आणि करून का स्वतः करतात का दुसरे करून घालतात?
स्वयंपाक स्वतः करून खाते पिते ती.
बरं ठीक आहे. सांगा तुमच्या भावाचा नंबर, बघतो मी संवाद साधतो त्यांच्यासोबत.
पण फक्त असं आता. ओके, चालू राहू देऊ का कॉल?
हं, हं. सांगा नंबर.
हॅलो.
हॅलो.
हां, सांगा नंबर. हॅलो. हॅलो.
हा बोला.
फोन नाही उचलत तो बालासाहेब.
कोण नाही उचलत आहे का?
हम्म.
हां, नसेल उचलत ते. म्हणजे पहिले पण आज तिथे एक आहेत असेच म्हणजे समाजसेवक, त्यांनी कॉल करून बोलले होते, तर त्यांना पण असंच आडवे तिडवे बोलले, म्हणजे आमच्या घरातलं तुम्हाला काय माहिती आहे असं तसं.
हं, हं.
नवीन नंबर दिसल्यामुळे नसेल.